आपल्या मनामध्ये बघा रोज कन्फ्युजन असतं, हे करू का नको करू, हो की नाही. खूप प्रश्न, खूप कन्फ्युजन रोजच्या जीवनामध्ये असतात की मी हे करावं की नाही. आणि ते कन्फ्युजन दूर होण्यासाठी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ आणलेला आहे. अतिशय उपयुक्त माहिती आहे की आपले प्रश्न आपण आपल्या स्वामींना कसे विचारायचे की जेणेकरून स्वामी योग्य मार्ग दाखवतील आणि आपण त्या योग्य मार्गावर जाऊ की जेणेकरून मग पुढे आपल्याला संकट येणार नाही आणि तुम्हाला योग्य उत्तर आपले महाराज नक्की देतील. कारण आपल्या स्वामींना माहिती आहे की कोणाला कुठल्या वेळेस किती कोणत्या प्रमाणामध्ये द्यायचं हे आपले स्वामी ठरवत असतात. आपण किती पण मागितलं ना की देवा मला गाडी दे, देवा मला घर दे, देवा मला अमकं दे, टमकं दे, पण तरी पण आपले स्वामी योग्य वेळेतच ज्याला त्याला जे ते देत असतात, कारण त्यांना माहिती की कोणाला केव्हा काय दिल्याने काय होणार आहे. आणि बघा आपल्या रोजच्या जीवनामध्ये ना आपल्याला खरंच खूप प्रश्न असतात की समजा मी नोकरीला जाते, इंटरव्ह्यूला जाते, तर मी इंटरव्ह्यू पास होईल की नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर घर बुक करायचं आहे, घर आत्ता बुक करावं की नाही, गाडी आम्ही घेऊ की नाही, किंवा कोणाला पैसे देणार आहे याला मी उधार पैसे देऊ की नको, तो परत देईल की नाही. त्यानंतर आम्हाला ही नोकरी सोडायची आहे देवा मला, किंवा महाराज मला ही नोकरी सोडायची आहे, यामध्ये मला त्रास होत आहे तर सोडू की सोडू की नाही, दुसरं मला चांगली अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी मिळेल की नाही, मी परदेशामध्ये नोकरी करण्यासाठी ट्राय करू की नको, मला आत्ता एक बाळ आहे, एक मूल आहे, मग मी दुसऱ्यासाठी चान्स घेऊ का नको, असे बरेचसे बरेचसे प्रश्न आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला पडत असतात. आणि आजकालचं लाईफस्टाईल आपण बघितली ना तर खरंच खूप कन्फ्युजन खूप आहे. पूर्वी बघा सगळं थोडंसं इझी गोईंग होतं, पण आत्ता बघितलं ना आपण प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आपल्याला कुठलाही निर्णय घ्यावा लागतो. आणि आपले महाराज आहे ना खरंच आपल्या कठीण काळामध्ये आपल्याला योग्य निर्णय देत असतात, महाराज आपल्याला कौल देत असतात. तर तेच आपल्याला जर महाराजांचा निर्णय पाहिजे असेल तर आपण महाराजांना कसे प्रश्न विचारायचे, कसा आपण त्यांच्याकडून कौल घ्यावा, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी तुमच्या रोजच्या जीवनामध्ये उपयुक्त माहिती अशी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा. बघा द्विधा मनस्थिती प्रत्येकाची होत असते, कारण आपल्याला खरंच माहीत नसतं की मी हे करते ते योग्य आहे की नाही वगैरे. तर त्यामुळे आपल्याला कधी कधी वाटतं की कोणीतरी मार्गदर्शन करावं, कोणीतरी सांगावं, किंवा आपल्या आयुष्यामध्ये अशी कुठली व्यक्ती असते की आपण तिला सगळं विचारत असतो. उदाहरणार्थ आपले आई वडील वगैरे, त्यांना आपण विचारत असतो, पण कधी कधी ते पण आपल्याला म्हणतात बघ बाबा तू तुझं ठरव. अमुक एक वयापर्यंत ते आपल्याला गाईड करतात, पण नंतर ते म्हणतात बघ बाबा तू तुझं ठरव, नाही तर परत मला म्हणशील तू सांगितलं होतं म्हणून केलं, तू सांगितलं होतं म्हणून असं झालं. तर त्यामुळे ना आयुष्यामध्ये कधी कधी अशी परिस्थिती येते, कधी कधी आपल्यालाच आपले निर्णय घ्यावे लागतात आणि मग त्यामध्ये पण कधी चुकीचे निर्णय घेतल्यामुळे मग परत आयुष्यामध्ये संकटं वाढतात. म्हणून आज मी तुम्हाला स्वामींना कसा प्रश्न विचारायचा, आपल्या आयुष्यामध्ये काही कन्फ्युजन असतील, प्रश्न असतील तर ते स्वामींना कसे विचारायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुठलाही प्रश्न असू द्या, काहीही प्रश्न असू द्या, तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता हे दोन मी पांढरे कागद घेतलेले बघा, शक्यतो पांढरेच घ्या असं पण नाही मी म्हणत, पण सारखे कागद, कारण बघा आपण चिठ्ठी टाकणार आहे तर आपण बघा लहानपणी खेळ खेळताना त्या चिठ्ठीवर काहीतरी खूण करून ठेवायचो की आपल्याला राजाच आला पाहिजे, राणी आली पाहिजे, शिपाई नको यायला. तर म्हणून आपल्या समाधानासाठी कागद दोघं सारखे घ्या. आता याची बघा, या दोघं कागदांची लांबी रुंदी सगळी सारखी आहे, दोघं पांढरे आहे. तुम्ही पिवळे घेतले दोघं पिवळे घ्या, एक लाल एक पिवळा असं घेऊ नका, एक पांढरा एक पिवळा असं घेऊ नका, दोघं सारखे कागद घ्या की जेणेकरून मग आपल्याला महाराज बरोबर कौल देतील. उगाचच आपल्या मनाचा उत्तर मिळवण्यासाठी काहीतरी चिटिंग करायची, मग ती आपल्यासोबतच चिटिंग होईल, म्हणून असं काही करू नका. व्यवस्थित दोन कागद घ्यायचे तुम्हाला. तुमच्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल असेल तर नसेल तर ती घ्या, मी बऱ्याचदा सांगत असते. देव देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची एकतरी मूर्ती किंवा छोटा पाच रुपयाचा फोटो का होईना असलाच पाहिजे. बरं ठीक आहे, आत्ता नाही, तुम्हाला आजच काही असं करून बघायचं असेल तर तुमच्या पर्समध्ये म्हणा, घरामध्ये कॅलेंडरवर कुठेही छ छोटासा महाराजांचा फोटो असेल ना, तो आपल्याला समोर ठेवायचा आहे. व्यवस्थित मांडी वाळून बसा आणि त्यानंतर तुमचा प्रश्न लिहायचा आहे. आता समजा इथे बघा, सगळ्यात पहिले लिहायचं आहे आपल्याला श्री स्वामी समर्थ, दोघं कागदांवर वरती श्री स्वामी समर्थ, एकावर होय एकावर नाही, आणि मध्ये तुमचा प्रश्न लिहायचा आहे. म्हणजे माझा प्रश्न आहे समजा की हे स्वामी समर्थ, माझं घर होईल का, मी घर पाहिलेलं आहे ते मी बुक करू का नको, ते योग्य आहे की नाही. दोघं कागदावर सेम प्रश्न लिहा, खा एकावर होय उत्तर लिहा, एकावर नाही उत्तर लिहा, वरती श्री स्वामी समर्थ लिहा. ठीक आहे. ताई मी इंग्लिशमध्ये लिहिलं तर चालेल का? तर हो चालेल, इंग्लिशमध्ये लिहा, तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये जमेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही लिहा. आणि एका वेळेस एकच प्रश्न, कारण आपली लिस्ट इतकी मोठी असते ना, हे मिळेल का ते मिळेल का, अक्षरशः मग ते असं होईल की बापरे आपण कौल घेतोय की काय करतोय. एका वेळेस एकच प्रश्नाचा आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, प्रश्न लिहा, एक प्रश्न खाली होय किंवा नाही, वरती श्री स्वामी समर्थ. आणि मग आपल्याला ह्या कागदाची व्यवस्थित घडी करायची. घडी पण एकसारखी छान तुम्ही घडी करा की जेणेकरून मग आपल्याला दोघं कागद जे आहे ते सारखे वाटले पाहिजे. छान व्यवस्थित घडी करा. ठीक आहे, तर तुम्हाला छान व्यवस्थित दो या कागदांवर प्रश्न लिहायचे आहे. महाराजांच्या फोटोजवळ तुम्हाला या दोघं चिठ्ठ्या ठेवायच्या आहे आणि त्याच्यानंतर महाराजांचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी नाही जमलं एक माळ करा, म्हणजे एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. अकरा माळी किंवा एक माळ नाही जमलं तर पाच मिनटं शांत बसून नामस्मरण करायचं आहे. त्यावेळेस मनात कुठलेही इतर इतर विचार आणू नका की हे होईल का आणि मग काय मग काय आता उत्तर काय येईल वगैरे, काही नाही. ते पाच मिनटं आहे ना फक्त महाराजांना द्या, कारण महाराज आपल्या आयुष्याचा प्रश्न ते सोडवणार आहेत, तर त्यामुळे ठीक आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला त्या चिठ्ठ्या आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे महारा हे स्वामी समर्था, मला तुम्ही जो निर्णय देणार आहे, मा अशी अशी माझी इच्छा आहे, तर त्यामध्ये मी निर्णय घेऊ शकत नाही आहे, तर तुम्ही माझ्या आईवडिलांसारखे आहात, तर त्यामुळे मला योग्य तो निर्णय द्या आणि तुम्ही जो निर्णय मला द्याल तर तो मला मान्य असेल. आणि त्यानंतर तुम्हाला या चिठ्ठ्या ज्या आहे अशा छान हलवून तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, तुम्ही स्वतः टाका किंवा घरामध्ये इतर कोणी लहान मूल असेल त्यांना तुम्ही उचलायला लावा तरीसुद्धा चालेल. एक चिठ्ठी तुम्हाला उचलायची आणि त्यामध्ये मग तुम्ही प्रश्न बघायचा आहे की त्याचं उत्तर हो आलेलं आहे की नाही आलेलं आहे. आता बघा, मनासारखं उत्तर मिळालं की अरे वा अरे वा छान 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 छान, आणि समजा मनासारखं उत्तर नाही आलं तर मग ना म्हणजे काही हे असं काही नसतं वगैरे असं मनात आणू नका आणि नाराज पण होऊ नका. कारण काय, आज जो महाराज तुमच्यासाठी निर्णय घेणार आहे त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. समजा तुम्ही लिहिलं होतं की मी हे घर पाहिलेलं आहे ते मी बुक करू का, तर महाराज समजा म्हणताय की नाही, कौलमध्ये कागदावर तुमचं नाही उत्तर आलं, तर याचा अर्थ असा पण असू शकतो की ते घर तुमच्यासाठी योग्य नाही आहे, काहीतरी त्याच्यामुळे अडचण येऊ शकतात, किंवा महाराजांनी याच्यापेक्षा चांगला अजून काहीतरी थोडा वेळ आपण धीर धरूया एक दोन वर्ष, त्यानंतर अजून एक दोन वर्षांनी काहीतरी अजून चांगलं लिहून ठेवलेलं आहे, असा सुद्धा अर्थ असू शकतो. तर त्यामुळे महाराज जो कौल देतील तो तुमच्यासाठी तो निर्णय योग्यच ठरेल. त्यामध्ये असं काही नाही की मग मग ठीक आहे, मग एकदा आपल्या मनाचा उत्तर नाही आल्यावर अजून मग एकदा करून बघू, तीनदा करू, मग दोनदा हो आलं तर हो, एकदा, असं नाही आहे. एकदाच करायचं, जे उत्तर येईल तो महाराजांचा तुमच्यासाठी निर्णय असेल आणि तो योग्यच निर्णय असेल. कारण बघा, महाराज आपल्यासाठी जे काही करतात ते विचारपूर्वक करतात. कोणाला किती कधी काय द्यायचं हे आपले महाराज ठरवत असतात. त्यामुळे आपण महाराजांना असं नाही म्हणू शकत की नाही हे काय हे कौल वगैरे हे चुकीचं आहे वगैरे, असं नाही आहे. तुम्ही करून बघा. मी आहे ना, मी तुम्हाला म्हणजे नेहमी सांगत असते, या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्यातल्या नव्वद पंच्याण्णव टक्के स्वतः गोष्टी मी करत असते. आणि कधी पण असे काही मोठे निर्णय घ्यायचे असतील, कधी पण कन्फ्युजन वाटलं, माझे मिस्टर आणि मी हा उपाय करत असते आणि खरंच त्यामध्ये काहीतरी तथ्य असतं. तर मागे अक्षरशः काही काही अनुभव असे आहेत की घर घेण्याबद्दलचे, त्यानंतर काही गोष्टी अनपेक्षित होत्या की त्या माहिती पण नव्हत्या की असं होतील, मग हे योग्य आहे का नाही, या बाबतीचे बरेचसे निर्णय आम्ही महाराजांना विचारले आहे. त्यांच्या त्यांनी दिलेल्या निर्णयानुसार आम्ही पुढचे निर्णय घेतले आणि ते योग्यच ठरलेले आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगलंच झालेलं आहे. म्हणून महाराज जो कौल देतात तर तो अतिशय योग्य निर्णय असतो. आणि बघा, तुमच्या मनासारखं उत्तर आलं तर चांगलं, आणि नाही जरी आलं तरी अजिबात नाराज होऊ नका, कारण तुमच्या चांगल्या भविष्यासाठी महाराजांनी आज तुम्हाला तो निर्णय दिलेला आहे. वाईट गोष्टींच्या बचावा बचावासाठी, अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, पुढे संकट काहीतरी असतील म्हणून तुम्हाला महाराज काही गोष्टी तुमच्या मनासारख्या पण होत नाही त्यावेळेस ते त्या त्यापासून तुम्हाला वाचवत असतात. म्हणून महाराजांचा जो काही निर्णय असेल तो तुम्हाला ॲक्सेप्ट करायचा आहे. आणि बघा, तुम्ही म्हणाल की ताई मी महाराजांची काही सेवा वगैरे करत नाही, तर मी तुम्हाला सांगेल बघा, एवढे महाराज आपल्याला निर्णय घेण्यासाठी पण मदत करतात. तर रोज तुम्ही नाही नित्यसेवा तर कमीत कमी तुम्ही एक माळ जप तरी महाराजांचा करत जा. दोन पाच मिनटं आपल्या महाराजांना देत जा. आपल्या आयुष्याचं, आपल्या पूर्ण आयुष्य त्यांच्या हातामध्ये असतं. बऱ्याचशा ताई मला माहिती रोज नित्यसेवा करतात. स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही आपली नित्यसेवा झाली. तू याला अर्धा तासच लागतो फक्त. तुम्हाला हे नाही जमत आहे तर तुम्ही कमीत कमी एक माळ जप करत जा. जप युनिट किंवा ते छोटं क्लॉक मिळतं त्याच्याने करा, बोटाने करा, कसंही करा. म्हणजे माळ नाही आहे चालेल का तरी चालेल, पण जप करण्याला महत्त्व आहे. रोज नामस्मरण करत जा. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे ना, ते कुठल्याही सेवेमध्ये नाही आहे. आणि बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं, आपल्या आयुष्यामध्ये क कुठल्याही स्टेजवर तुम्हाला कन्फ्युजन झालं, निर्णय घेण्यासाठी तुम्ही खूप कन्फ्यूज आहात, निर्णय घेऊ शकत नाही, कोणी निर्णय देणारं नाही आहे, तर त्यावेळेस आपले महाराज तुम्हाला नक्की योग्य निर्णय दाखवतील. तर बघा, ही माहिती तुम्हाला पटली असेल तर तुम्ही करून बघा, अनुभव शंभर टक्के तुम्हाला येतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.